आपण पाहत आहात तीन गोवा चोवीस तास मापसा के टी सी बस स्थानकावर सिटीजन सर्व्हिस सेंटरमधील मधील सर्व्हर डाऊन असल्यानं नागरी सेवा केंद्रातील अत्यावश्यक मालमत्ता कागदपत्रांच्या फॉर्म वन आणि फोर्टीन उपलब्ध होऊ शकत नाही गेल्या अनेक आठवड्यापासून सर्व्हर डाऊन असल्यानं ज्येष्ठ नागरिकांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो आहे आय एम हिअर इन द मायथी घॉड And this is a notice that has been put now. It was not there in the morning. No connectivity for Form 1 and 14. And here's the officer from whom I already have a token. Uh, so there's a survey report I got, but Form 1 and 14, no connectivity. No connectivity. Can you just say that please once? No connectivity for Form And all over Goa, you were saying? All over Goa, it's no connectivity. No. यू कैन सी द बोर्ड द बोर्ड हैज नो टर्टीन आई अंबर अंकल आईजी पेटीजन सर्विस सेंटर डिपार्टमेंट ऑफिस आस प्रॉब्लम हंगू पीपल आर फेसिंग

server is down, they should repair it fast or provide alternate arrangement. कोणाची एकाची काढलं ती येईल एकाची काढलं येईल जसे नाव आता सायटू दिलं तर ओव्हरऑल फॉरम पब्लिक गेल्यावर आम्ही इशू करतो इशू करतो सो आता केव्हा वाचत तर तो परत नेम ना आता वाचत म्हटलं आता काय कळणार नुसतं आता गेली झालं ऑब्व्हियसली इन्फॉर्म करतील आमचा हेल्पलाईन नंबर तुमच्या तुला आता किती मेसेज देऊ शकता तुम्ही बाकीचे सिनियर सिटीजन जे येतात आता सिनियर सिटीजन येलं म्हणजे ऑफिसली आम्ही कस्टमर सर्व्हिस प्रोव्हाइड करते आमचे किती आहात See, the important thing to important thing she's saying is that it is intermittently on and off, which is giving an idea that people who are in the know or people who are hand in glove are getting the form one and fourteen, and common citizens are not getting. It's not just about old, you know, elder citizens. It's not just about senior citizens. People, people who are the people who are buying the land and property, people who are young, who are earning, who are coming during their holidays. Holidays or vacations to quickly do their sale, they are going working on ship. And if they are coming in three, three times, four, four times, they can come to find out. Madhe madde, chanta, she is telling. This is just talking about manipulation. This is talking about internal manipulation. It's not about senior citizens. Means someone is getting it, someone is not getting it. So, what is saying is through, madam. नो मिस सर्विस प्रोवाइड करती बीट तो दे आर नॉट गिविंग टोकन नंबर आल्सो टोकन अदर ओब्वियसली आम्ही तुम्ही अर्ज आणला सोमते आम्ही काय जाऊ शकणार आमला बस टाइम लागतो ऑन कर पण व्हेन दे आर गिविंग द टोकन नंबर दे सेइंग इट्स नॉट वर्किंग तू तुम्ही हेले एक पादी चेक कर तुझ्या पुढे चेक कर तू एंट्री मारली ओब्वियसली आय ऍम ओब्वियसली विथ इट नो बाय शाम मॅडम या कम ऑल थ्री डेज सो मॅडम किने प्रॉब्लेम असा देंगा सर सर्वल डाऊन आहे मेन साइड कुठ डाऊन असतो पण किती दिसले झालं आता म्हटलं ऑलमोस्ट एक वीक झालं एक वीक झालं मध्ये आता त्यांना आम्ही दिला ए ना पण त्यांना सांगतोय प्रत्येक घंटा म्हणजे आता 15 दिवसा रे कंटीन्यूअसली सर्वल डाऊन हो मध्ये मध्ये आता मध्ये होता तो त्यांना असा प त्यांना रोखड्या दिसू लागत आहेत ओके सो या इथून लोकां सीनियर सिटीजन्स जी असतात सेल डीड रजिस्ट्रेशन एंड ऑल विदाउट दिस डॉक्युमेंट ऑल द वर्क इज स्टॉप नो मॅडम आम्ही काय करू शकणार ओव्हरऑल साईट उठ डाऊन आम्ही ये ऑल ओव्हर गोवा इट इज सो सिनियर सिटीजन सध्या किती प्रॉब्लेम फेस करता येतो सद्या म्हटलं त्यांना मातशी हे प्रॉब्लेम जातात तुम्ही आम्ही ट्राय करता नाही काय हँडल करतात आमच्या तर्फेन आमच्या टीमीन सगळ्या इन्फॉर्म केला सध्या काम चालू असं आहे त्यांच्यानी इन्फॉर्म करता सांगला रोखडे जाणे कोण केला मेरेन जातले ਆ ਤਾਂ ਸੱਜੇ ਸੰਤਾਂ ਸੰਗਲਾ ਮੈਂ ਆਪ ਦਾ ਰੋਕੜੇ ਕਰਦਾ ਇਜ਼ ਥਿਸ ਸਾਈਟ ਸਮ ਹਾਉ ਲਿੰਕਡ ਟੂ ਥੈਟ ਗੋਆ ਗਵਰਨਮੈਂਟ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਸਾਈਟ ਥੇਰ ਇਜ਼ ਅ ਸਾਈਟ ਰਾਈਟ ਵੇਅ ਵੀ ਅਪਲੋਡ ði ਡਾਕੂਮੈਂਟਸ ਥਿਸ ਇਜ਼ ਫਾਰਮੈਂਟ ਸਾਈਟ ðiਸ ਇਜ਼ ਲਿੰਕਡ ਟੂ ਥੈਟ ਸਮ ਹਾਉ ਯਾ ਇਟਸ ਸੋ ਇਟਸ ਲਿੰਕਡ ਟੂ ਅ ਸੋ ਕਹਿੰਨਾ ਮੇਰੇ ਨਜ਼ਰਤ ਲੈ ਕਹਿੰਦਾ ਸੱਜੇ सांगता म्हटलं इन्फॉर्म करता म्हणजे आमचे उलक चालूच असतात सरांकडे त्याच्याने इन्फॉर्म करतं सांगला गेलं म्हणजे काय आम्ही रोकडे इश्यू करतात परत निघते ओपन केल्या ना ट्राय करता समज गेला आलं नमके तुम्हाला पहिली हे करता चेक करता सायट आले सोमते असा रेडी झाले सोमते काढून दिता त्यांना सायट ना जाल्यार सांगता मातशे बोत राव आनी सरांक बी इन्फॉर्म करून कितें जाता जाल्यार पळयता आता खयचे खयचे जो डिपार्टमेंट वन फोर्टीन एक फॉर्म तो एक एकच फॉर्माचे सर्वर डाऊन बाकीचे डॉक्युमेंट्स सगळं वन मेन किती बाकीचे सगळे चालतात बट विदाउट फॉर्म वन अँड लेटेस्ट स्टॅम्प बाय द माहिती घर वी कॅनॉट अपलोड सेल डीड आय एम ट्राईंग टू डू अ सेल डीड अपलोडिंग अँड आय एम नॉट एबल टू डू इट बिकॉज ऑफ

इनफॉर्मेशन टेक्नॉलॉजी सिटीजन सर्विस सेंटर ऑफिसात हासर हा लोकांना त्रास असो जाता की सिटीजन व तसेच सिनियर सिटीजन जे लोक हा आपले डॉक्युमेंट कलेक्ट करपाक येतात त्यांना हंगर सर्वरचा सध्या प्रॉब्लम झाला असा कमीत कमी पंधरा वीस दीस झाले सर्वर डाऊन हा सर आणि त्यांच्यांनी एक नोटीस मारलेली असा की सद्या सध्या सर्व डाऊन असा कारण कारणा वन ॲन्ड फोर्टीन फॉर्म बाकीचे डॉक्युमेंट जर कलेक्ट करतले सिटीजन व बाकीचे सिनियर सिटीजन जे लोक ते हर ऑफिसान येऊन जर आपले डॉक्युमेंट कलेक्ट करतो पावले जाल्यार तांकां खूब त्रास हांगासर भोगतो पडटा कितें त्रास सद्या तांकां हांगासर फेस करचे पडटा हे आमी तांचे कडल्यान जाणून घेवपाचो सद्या हांगासर प्रयत्न करया अशेंच अपडेट तुमकां आमी ह्या व्हिडिओच्या माध्यमांतल्यान परत परत दीत हो रावतले पळयत रावता तुमी इनगो खातीर आवसाय प्रसाद कुबडे म्हापशेच्या